मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे नकारात्मक क्षणातून बाहेर पडायचे असेल तर काय करा. बघूया. नकारात्मक भावना आपल्या जीवनातील सर्वात मोठी शत्रू आहे, जी आमच्यासमोर नेहमी दुःखद परिस्थिती निर्माण करते. अशा स्थितीतून बाहेर पडण्यासाठी काय करावे याविषयी विशेषज्ञाकडून जाणून घेऊया. आपल्यापैकी अनेकजण नकारात्मक भावना पकडून ठेवतात, भलेही आपण त्याविषयी काही करू शकत नसलो तरी. असे करणे आपल्याला एका समस्येबाबत वारंवार विचार करायला भाग पाडते. बापरे. पण वास्तविक हेच आचरण यशस्वी व अयशस्वी लोकांमध्ये फरक निर्माण करते. कोणतीही नकारात्मक स्थिती सकारात्मकतेत बदलण्यासाठी काय करता येऊ शकते हे जाणणे आवश्यक आहे. बघूया काय ते. जबाबदारी घेणे. जे स्वतःला नकारात्मक स्थितीतून बाहेर काढतात ते त्याच्या सर्व स्थितीसाठी स्वतःला जबाबदार मानतात, ज्यामध्ये ते सामील असतात. असे दोषी समजणे, ही सारी माझी चूक आहे हे सांगण्यासाठी नव्हे नव्हे तर मी हे बदलण्यासाठी काही करू शकतो हे सांगण्यासाठी असते. किंवा मौन बसणे. मौन बसण्याचा सराव रक्तप्रवाह संथ करण्यास व आपल्याला विचारपूर्वक प्रतिक्रिया देण्यास मदत करते. बापरे. परत एकदा बघूया मित्रांनो. मौन बसणे. मौन बसण्याचा सराव रक्तप्रवाह संथ करण्यास व आपल्याला विचारपूर्वक प्रतिक्रिया देण्यास मदत करते. छान. काही नकारात्मक घडल्यानंतर शांत राहण्याचा संकल्प वा स्थिती संबंधित नकारात्मक विचार दूर करण्यासाठी काही खोल श्वास घ्या. Very good. असे केल्यामुळे स्थितीवर नकारात्मक प्रतिक्रिया देण्याची शक्यता वाढेल. असे केल्यामुळे स्थितीवर सकारात्मक प्रतिक्रिया देण्याची शक्यता वाढेल. छान. पुढे बघूया मित्रांनो. संभाव्य समाधानाविषयी विचार करणे काय ते बघूया. जेव्हा आपण एखाद्या नकारात्मक स्थितीचा सामना कराल तेव्हा संभाव्य समाधानाचा विचार करण्यासाठी आपले मन बदलण्याचा प्रयत्न करा. अरे वा.
कोणतीही नकारात्मक स्थिती पलटण्याचे हे यशस्वी तंत्र आहे. छान. आपण नकारात्मक होत असल्याची जाणीव होताच ती दूर करण्याच्या संभाव्य पद्धतीचा विचार करण्यास सुरुवात करा. छान. असे सतत एक आठवडा करा. लवकरच आपल्या अंतर्बाह्य वास्तवतेत एक मोठा बदल दिसेल. छान. सकारात्मक परिणामाची कल्पना करणे काय ते बघूया. जर आपण यावेळी एखाद्या कठीण परिस्थितीत असाल तर त्याचे कारण आपले मन स्वतःला समस्येशी जोडत आहे. आपल्याला आपल्या मनाला व त्या हवेशा परिणामासोबत जोडण्याची एक पद्धत शोधायला हवी जी आपण अनुभवू इच्छिता. पुढे बघूया मित्रांनो. असे करण्याची सोपी पद्धत एखाद्या कागदावर आपल्यासाठी स्थिती कशी असावी हे लिहिणे. हे पत्र रोज वाचा. अरे बापरे. काळासोबत आपल्या वास्तवतेला आपल्या मनात ठरलेल्या परिणामाप्रमाणे बनवणे सुरू करेल. Very good. प्रेरित राहणे हा आपला मानसिक आहार आहे जो आपले चरित्र ठरवतो. प्रेरित राहणे काय? हा आपला मानसिक आहार आहे जो आपले चरित्र ठरवतो. Very good. यासाठी सकारात्मक विचारासाठी मानसिक रूपाने सुविचारांचे सेवन करणे आवश्यक आहे. बापरे. पुस्तके, ब्लॉग, लेख अशा प्रेरक गोष्टी वाचा ज्या आपल्या मनातील गोष्टी ऐकण्यास व नकारात्मक स्थितीचा सामना करण्यास प्रेरित करतील. अरे वा, काय व्हिडिओ आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.